Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. डाळ आणि तांदूळपासून मस्त असा पंजी, पाहू शकता किती पंजी झालेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्हाला मी ही रेसिपी दाखवणार आहे. अगदी प्रथम जरी करत असला तर भन्नाटा चव देणारी आहे आणि तोंड भरून चव देणारी आहे. पाहू शकता, घरच्या अवेलेबल साहित्यातच तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर मस्त अशी या रेसिपीला सुरुवात. चला मग मस्त अशी रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. बाउल घेतलेला आहे. मेजरमेंटसाठी मी एक फुलपात्र घेतलेलं आहे. तुम्ही वाटी घेऊ शकता, कप घेऊ शकता. ह्या फुलपात्राने मी 3 फुलपात्र तांदूळ घेणार आहे. 1, 2 आणि 3. हे तांदूळ मी रेशनचे घेतलेले आहेत. पाहू शकता, कोणतेही तांदूळ घ्या पण जुने घ्या. फुलपत्राने 1 वाटी उडीद डाळ पॉलिश केलेली मार्केटची ती घातली आहे. 1 वाटी 1 फुलपात्र हरभरा डाळ. अशा प्रकारे हे पूर्ण आपल्याला एकत्र करायचे आहे आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्याने अगदी स्वच्छ तांदूळ डाळ धुवून घेतलेली आहे. भरपूर अशा पाण्यात आता हे सारण आपल्याला कमीत कमी 10 ते 12 तास भिजू घालायचं आहे. भरपूर असं पाणी घातलेलं आहे. आता मस्त आपल्याला ह्याच्यावर प्लेट झाकून हे सारण 10 ते 12 तास अशाच कंडिशनमध्ये भिजू घालायचं आहे. 10 ते 12 तास झाले आहे. पाहू शकता, अशा कंडिशनमध्ये आपले डाळ तांदूळ भिजलं आहे. पहा किती परफेक्ट भिजलं गेलेलं आहे. तर चला मग आता ही बारीक अशी फाईन अशी पेस्ट करायची आहे. अतिशय बारीक अशी पेस्ट करायची आहे. मिक्सरचं बाउल घेतलेला आहे मी आणि त्यात आपल्याला अशा प्रकारे पाण्यातून तांदूळ उपसून आणि डाळ उपसून घालायची आहे. पाण्याचं प्रमाण अतिशय कमी असं वापर करायचा आहे. पाहू शकता, पाणी मी ह्याच्यातलंच वापरणार आहे, पण अतिशय थोडंसं वापरणार आहे. आता बारीक पेस्ट करून घेणार आहे. बाउल घेतलेलं आहे. आता मस्त असं दळलेलं सारण मी ह्याच्यात टाकत आहे या बाउलमध्ये. अशा प्रकारे पूर्ण बारीक पेस्ट मी करून घेते. फाईन अशी पेस्ट केलेली आहे. अशा प्रकारे मस्त अशी फाईन पेस्ट मी दळून घेतलेली आहे. अतिशय बारीक अशी दळून घेतलेली आहे. फाईन असं मस्त आपलं बेटर झालेलं आहे. पाहू शकता, अशाच कंडिशनमध्ये आपल्याला हे बेटर रात्रभर ठेवायचं आहे. पाहू शकता किती मस्त आपण बारीक दळून घेतलेलं आहे आणि अशा कंडिशनमध्ये आपल्याला कंप्लीट 2 ते 3 मिनटं फिरवून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता, आता अशाच कंडिशनमध्ये मी झाकून रात्रभर हे सारण ठेवणार आहे. शकता, 12 तास झालेले आहेत. मस्त असं आपलं बेटर झालेलं आहे. पहा किती सुंदर झालेलं आहे. अगदी तुम्हाला जवळून दाखवते, पहा किती सुंदर झालेलं आहे, किती फुललं गेलेलं आहे. आता आपण ह्या चमच्याने तुम्हाला दाखवते लेअर कशी पडली आहे. पहा किती फुललं गेलेलं आहे आणि किती जाळीदार पीठ झालेलं आहे. तुम्ही पाहता किती सुंदर फुललं गेलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला प्रथम मीठ घालायचं आहे. जेवढा मला ढोकळा करायचा आहे तेवढं प्रथम मी एका साईडला सारण काढून घेत आहे. 2 स्टेपमध्ये मला बनवायचं आहे. तर मी एवढं बेटर काढलेलं आहे सामाईन. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी 1 चमचा मी मीठ घातलेला आहे. थोडीशी साखर घालायची आहे आपल्याला आणि हे पूर्ण एकत्र करायचं आहे. तसंच आपल्याला थोडासा घालायचे आहे किंवा कलर तुम्ही येलो घालू शकता ह्या ठिकाणी. आणि मस्त एकजीव करायचा आहे. तुम्ही लिंबू सत्वही घालू शकता. थोडीशी लाल चटणी टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या ठिकाणी लसण पेस्टही घालू शकता. आपल्या आपल्या आवडीचा प्रकार आहे तो. मी फक्त लाल तिखट उगा अर्धा चमचा घातला आहे. लिंबू सत्व घालायचं आहे आणि आपल्याला अगदी शेवटी आपल्याला युनो यूज करायचा आहे. पण युनो केव्हा यूज करायचा आहे तर पाहू शकता प्रोसेसमध्ये मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढी टाकलेली आहे. अशा पाण्याला उकळी आल्यानंतरच कुकरचा डब्बा घेतलेला आहे. त्यात थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. थोडं तेल लावत आहे मी. अशा प्रकारे तेल लावायचं आहे. तेल लावून झालेलं आहे परिपूर्ण. आता आपल्याला युनो मी टाकत आहे. फोडले आहे, अख्खी पुडी फोडलेली आहे आणि अगदी थोडंसं त्या युनोवर आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे बेटर जे आहे ना एकदम परिपूर्ण फुललं जातं, आणखीन फुललं जातं आणि एकजीव होतं. तर पाहू शकता किती व्यवस्थित फुललं गेलेलं आहे. आणि अशाच कंडिशनमध्ये अगदी फास्टमध्ये आपल्याला ह्या कुकरच्या भांड्यात भरून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे आणि हे लगेच आपल्याला अशा कंडिशन प्लेटवर झाकून घ्यायची आहे आणि कंप्लीट 20 मिनटं आपल्याला ह्या प्रोसेसमध्ये ठेवायचं आहे. पाहू शकता 10-15 मिनटं झालेले, बेटर अतिशय सुंदर फुललेलं आहे आणि सुरीलाही काही लागलं नाही, म्हणजे परफेक्ट असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ही डब्बा साईडला काढून घेते. एक पॅन घेतलेला आहे मी, तडका पॅन. आता तेल घालायचं आहे आपल्याला त्यात. मी 2 माप घालणार आहे. भरपूर अशी मोहरी घालायची आहे, म्हणजे आपल्या ढोकळ्यावर मस्त जिरे. तसं आता गॅस बंद करायचा आहे. लसण पाकळ्या, कढीपत्ता आणि थोडीशी हिरवी मिरची कट केलेली आणि अखंडही तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे अगदी कडक कडक करायचं आहे. आता आपण हा डब्बा अशा प्रकारे साईडनं खुल्ला करून घेऊया. मस्त असं तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकारात तुम्ही कट करू शकता. पाहू शकता किती पंजी झालेला आहे. आता अशा प्रकारे कट करायचं आहे. तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता अगोदर आपल्याला हे मस्त असं बेटर घालून घ्यायचं आहे. तुम्ही सजावटीसाठी अशा प्रकारे करू शकता. आणि आता मी एक तुम्हाला खाप काढून दाखवते. एक खाप काढून दाखवते तुम्हाला. पाहू शकता काय, पहा किती सुंदर आणि किती स्पंजी झालेली आहे. अतिशय गरम अशी आहे. पहा किती जाळीदार पंजी झालेली आहे. अप्रतिम असा ढोकळा झालेला आहे डाळ तांदूळ या वस्तूपासून. पाहू शकता मस्त अशी आपली रेसिपी तयार झाली आहे. मस्त असा पंजी ढोकळा तयार झालेला आहे. पहा किती सुंदर झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणार आहे. अगदी पाहू शकता जाळीदार आणि भन्नाट असा फुललेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली ती मैत्रिणींनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.